नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राखीच्या नात्याने घट्ट झालं ऋणानुबंध. गुढे साई समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या हृदयस्पर्शी उपक्रम, पथराड, तालुका भडगाव. रक्षाबंधन म्हणजे एक केवळ सण नाही, ती भावाची बांधिलकी आणि बहिणीच्या ममतेचा पवित्र धागा आहे. आणि यंदा कैलास पोका पाटील संचालित गुढे साई समर्थ माध्यमिक विद्यालय, पथराड येथे हा धागा शिक्षणासोबत समाजाच्या प्रत्येक कोपऱ्याशी जोडला गेला. विद्यार्थ्यांनी प्रेम आणि कलात्मकतेने स्वतःच्या हाताने तयार केलेल्या राख्या लिफाफ्यात सीलबंद करून शिक्षकांच्या मदतीने विविध ठिकाणी पाठवल्या. गुढे पोस्ट ऑफिस, प्राथमिक आरोग्य केंद्र, बडोदा बँक, पोलीस स्टेशन, झेडपी शाळा आणि इतर संस्थेच्या इतर शाखापर्यंत राख्यांचा प्रवास झाला. या उपक्रमाला अर्थपूर्ण नाव देण्यात आलं, ऋणानुबंध. सर्वात हृदय पिळून टाकणारा क्षण जेव्हा राख्यापैकी एक फौजी जवानाकडे पोहोचली, त्या क्षणी त्याच्या जवळ आई नव्हती, बहीण नव्हती. राखी पाहताच त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. भावनांनी भरून त्यांनी विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला. तो क्षण तिथे उपस्थित प्रत्येकाच्या मनात कायमचा कोरला गेला. हा उपक्रम संस्थेच्या चेअरमन भैयासाहेब पाटील यांच्या प्रेरणातून राबवण्यात आला. त्यांनी गोरगरिबा वस्त्यावरील, तांड्यावरील आणि पाड्यावरील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण संस्था स्थापन करून ज्ञानाचा दीप प्रज्वलित केला. मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी समन्वय साधून हा उपक्रम यशस्वी केला. विविध संस्था, अधिकारी आणि मान्यवरांनी या उपक्रमाचा मनापासून कौतुक केलं. आरोग्यदूत न्यूजचा या यांना सर्वांना सलाम. अशा उपक्रमांनी सणाच्या उत्साहात सामाजिक भावनाचा सुवास पसरतो आणि खऱ्या अर्थाने राखीच्या नात्याने घट्ट झालेले ऋणानुबंध समाजात रुजतात. मनाला भिडणारे प्रश्न तुमच्यासाठी. मित्रांनो, एक क्षण थांबून विचार करा. आपल्या आजूबाजूला किती लोक आहेत ज्यांना सणाच्या दिवशी कोणी आठवणही करत नाही? आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत का? एखाद्या सैनिकांच्या मनात बहिणीचं प्रेम, एखाद्या वृद्ध आश्रमातील आईच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू, एखाद्या अनाथ बालकाच्या चेहऱ्यावर हास्य, हे दृश्य घडवण्यासाठी आपण काय करू शकतो? सण साजरा करणे ही आपली परंपरा आहे, पण त्या सणात कोणाचं हृदय जिंकणं ही खरी संस्कृती नाही का? आरोग्य दूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.